शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांकडे पेरणीसाठी पैसे नाहीत, सरकार कर्जमाफी आता नाही तर कधी करणार, अनिल देशमुखांचा सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघत आहे, मराठी भाषेबाबत तडजोड करणार नाही, मराठीची गळचेपी सहन करणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. पुढली मोठी बातमी निघते आहे, सक्तीची कर्जवसुली व कर्जमाफीसाठी पुन्हा बच्चू कडू यांचा एल्गार. पुढली मोठी बातमी निघते, ठरलं तर 5 जुलै रोजी मोर्चा होईल किंवा सभा, पण एकत्र जल्लोष करणार हे नक्की, उद्धव ठाकरे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, जुलै महिन्यात राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, दुचाकी वाहनासाठी नवीन नियम, 2 हेल्मेटची आता सक्ती, परिवहन मंत्रालयाचा आदेश. पुढली मोठी बातमी निघते, रत्नागिरी नागपूर महामार्ग असताना 50,000 कोटींच्या घोटाळ्यासाठी शक्तिपीठाचा अट्टहास, नकाशा दाखवत राजू शेट्टींचा सरकारवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, सरकारने हिंदी भाषेचा निर्णय रद्द केला तरीही ठाकरे बंधू एकत्र येणारच, राज ठाकरेंची घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, 1 एकर नांगरणीसाठी केवळ 300 रुपये खर्च, देशातील पहिल्या ई ट्रॅक्टरची ठाण्यात नोंदणी, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांचं टोकांचं पाऊल, चक्क भाजप आमदार संजय कुटे यांचं निवासस्थान पेटवून देण्याचा प्रयत्न. पुढली मोठी बातमी निघते, कोकणसह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ, मराठवाडा मात्र कोरडाच, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पुढली मोठी बातमी निघते, जळगाव जिल्ह्यात पुन्हा वादळी पावसाचा तडाखा, केळींच्या बागांचं मोठं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांकडे सिबिल स्कोअर मागणाऱ्या बँक शाखा अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, पावसाळी अधिवेशन सुरू होताच नमोचा 2000 रुपयांचा 7वा हप्ता मंजूर करत मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.